वावरात गेलती बुवा समोताबाई मी काल. हे लवकर काम करून येऊन गेले, काम नव्हतं जास्त तर अर्धा दिवस करून येऊन गेले. मग दोघे जण गेलो बा वावरात. आम्ही तर सगळेजणी वावरातच होतो हो काल. आम्ही वावरात गेलो होतो, बिंदू, ललिता, डॉली, मी, आम्ही वावरात गेलतो काल. काय बोलता हो समोताबाई, तुम्ही गेलता वावरात? सगळ्याच्या सगळं का काम होतं का कोणतं वावरात? का निंदन गिंदन आलं काय? नाही व मंजुळा, निंदन नाही काही नाही. ललिता चला चला भाजी आणाले, भाजी आणाले, भाजी पाहू, भाजी पाहू, भाजी खुडाले चला, भाजी आणू, रानभाज्या निघाल्या असं असं करून गेलो होतो. आणले का मग? कोणत्या भाज्या आणल्या? द्या ना मला जरासं मुठक भर. काही भाज्या नाही आणल्या हो, भाज्याच नाही निघाल्या. सगळं धुऱ्या धारानं धुऱ्यापर्यंत डवरलं ना, डवरलं येईन वखरलं तर भाज्याच नाही निघाल्या. या वर्षी काही शेणखत गी टाकलं नाही तर 3 वर्ष झाले मग वावरात शेणखत नाही टाकलं तर भाज्या गिज्या निघल्याच नाही. आलो बापा वापस. मा मकईमध्ये आहे समोताबाई भाज्या. मा समोताबाई आम्ही पराठीत उभे राहून गोष्टीच करत होतो दोघे जण. तर वानेर आलते बाई मा परा ह्या मकाईमध्ये. माकडं माकडं आलते हो समोताबाई, माकडं आलते ना, धावलो आम्ही, पळायला वाटते मग. दिसलं काय मग माकड? दिसलं काय? कोणतं माकड होतं? कोणती साडी म्हणजे काय कसं होतं माकड? साडी घालून राहते काय होतं समोताबाई माकड? हा माकडासारखं माकड असं दिसलं तर नाही. आम्ही धावत येतपर्यंत पळून गेलो. एखादा भड्या आला असं मोठा.
भड्या?
अमाय हो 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 मंजुळा हो, भड्या असन मोठा, साडीवाला भड्या. साडीवाला भड्या? माकडं कधीपासून साड्या घालायला लागले हो समोताबाई?
मजाक करते काकू, माई सासू मजाक करते. हा.
अहो मजाक करून राहिले हो मंजुळा, मजाक करून राहिले. आले असन बापा एखादा आलो असन. आता कडपचा कडप येणार होता, मग बरं झालं तुम्ही वावरात होते तर. माहिती हे जातेत सकाळी 8 वाजता नाश्ता करून दोघे बापले का चालले जाते आणि तिकडून 6, 7:30, 7 वाजता घरी येते. माया काही टेन्शन नाही. त्या वावरात मग आज आज नाही येणार का मग कोणी भड्या? आज नाही गेली का मग वावरात? आज तर भड्या घरीच आहे, आज कसा येईन भड्या? नाही ललिता?
आता बाई काय तुम्ही बी काय बोलता?
काय समोताबाई मला काही समजून नाही राहिलं बा. भड्या घरीच आहे आणि काय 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 बोलून राहिले तुम्ही? घरी म्हणजे भड्या जंगलात, जंगलात आता जंगलात त्याचे घर होय ना, ते म्हणतो मी घरीच असतील ना भडे. आता आता नाही येणार तर असं कर ना मंजुळा, आता एखादा बुडा बाडा ठेवून दे वावरामध्ये. असं वानेरायची भीती आणि अजून काय म्हणते आपल्या जनावरांची भीती, माणसाची भीती राहते. हो समोताबाई म्हटलं मी काल ते एखादा बुडा बाडा नाही तर कोणी बी परिवार बी भेटला तर चालते. आता घर तर चांगलं बनलेलंच आहे माया, पक्क घर बांधलं आहे म्या वावरामध्ये मस्त 4 भीतीचं, राहू शकते एक परिवार. म्हटलं मी त्याले तसं. आता शोध लावून म्हणे बापा तर ठेवून द्या लागन, पाहिजेच बाबा वावरात कोण ना कोणी. आम्ही दोघंच आता पोरगं न बारगं, पोरगं त्या तिकडे जाऊन राहते आणि दोघंच सांभाळतो, ते त्याची नोकरी पाहिजे. माय मला घर पाहा लागते, मी एकटी बाई काय करू बापा. हो बरोबर आहे, बस ना हो, बस ना, बस चहा घे बनवतो.
कामाला नाही जात का आज?
नाही, आज नाही जात आता. पाणी येऊन राहिला, दिसत नाही?
कुठे येऊन राहिलं पाणी? झालं ना बंद. आता जा ना आता कामाले. बांधू का डब्बा?
नाही, नाही जात बा आज. आता बंद आहे काम. आता मी एकटाच कुठं जाऊ खांदाले? बंद आहे आज काम. आतापर्यंत पाणी पाणी झालं, त्याच्यानं काम बंद ठेवलं आज. आता आता उद्या पाहा लागून, उद्या जा लागून.
अशानं कसं होईन हो आपलं? मागच्या हप्त्यात तुम्ही कामाला गेले, पैसे भेटले नाही. मी मंजुळाबाईच्या वावरात गेली बापा 2 दिवस, थेट पैसे बाजाराले वापरले, बाजार केली. हा, आता रक्षाबंधन येऊन राहिली, मला रक्षाबंधनले पाहिजे मला पैसे मले. आणि आता मला काम आहे नाही मले. हे बा, मा हातात बांगड्या नाही, कपाळाला टिकली नाही, गळ्यामध्ये हे एवढीशी दोरी गोप घालून आहे, तो बी 10 रुपयाचा. हा, कसं होईन हो आपलं अशानं?
तो तू येईन ना आता लाडकी बहीण, लाडकी बहिणीचे पैसे येईन ना तुझे 1500 रुपये. बस झालं, मग काय पाहिजे? आता बाजार तर केलास तू ना. माये पैसे येईन, माये पैसे अटकले राहते तिकडे ठेकेदाराच्या इकडे माये पैसे, म्हणून भेटत नाही. माये पैसे आले म्हणजे अजून वापरू मग आपण. आता तू आले म्हणजे आता करून घेजो काय घेवायचं आहे तुले काय नाही तर रक्षाबंधनसाठी येईनच ना तुझे रुपये 1500 रुपये लाडकी बहिणीचे.
त्याच पैशाच्या भरोश्यावर करान का आता सणवार? जून महिन्याचे पैसे आता आता भेटले, आता जुलै महिन्याचे पैसे आताच भेटन काही भरोसा? मग शेवटी शेवटी बी भेटू शकते रक्षाबंधन झाल्यावर. मग मग काय करू मी? अशीच राहू का ढोंडे रक्षाबंधनले? मा भावाला राखी बांधायला जावायचं आहे, राखी घेवायची आहे, पैसे नाही पाहिजे काय? आणि ते दर्शी अजून राख्या घेऊन मागते, शाळेतले पोट्ट्याले बांधायला पाहिजे म्हणजे.
भेटन ना रक्षाबंधनचं गिफ्ट नाही भेटणार का तुम्हाला? मागच्या वर्षी कसे रक्षाबंधनच्या पहिलेच भेटली होती, आताही भेटन ना, कम नाही भेटणार. भेटन, रक्षाबंधन झाल्यावर थोडी भेटणार आहे. जरी जून महिन्याच्या आता भेटले तरी जुलै महिन्याच्या आता भेटन रक्षाबंधनच्या पहिले.
मला कुठं भेटले होते मागच्या वर्षी? भेटलेच तर नव्हते मला रक्षाबंधनले.
तर तुला कागदपत्रच तर उशिरा केले होते म्हणून नव्हते भेटले, पण त्याच्या दुसऱ्या महिन्यापासून भेटून राहिले ना आता, रेग्युलर भेटून राहिले ना तेव्हापासून. तर आता रक्षाबंधन बी भेटन. काय काळजी करतो तू? घेऊन येतो जे लागते ते घेऊन घेतो, घेऊन देतो दर्शुले बी राख्या म्हणते काय ते.
पण मला भरोसा नाही वाटून राहिला बापा ह्या वर्षी भेटून म्हणून, कारण का जून महिन्याचे आता भेटले तर मग आताच्या आताच जुलैचे भेटून जाईन काय? मला नाही भरोसा वाटत, म्हणून म्हणतो तुम्ही तुमच्या ठेकेदाराला पैसे मागजा गड्या. नाही काय तर 2000 तरी रक्षाबंधन तरी चांगली झाली पाहिजे.
मग ठेकेदाराचा काही भरोसा नाही त्याचा. त्याचे तिकडून परमिट निघते आणि तिकडून परमिशन येते तेव्हा पैसे येते त्याच्यापाशी. त्याच्यापाशी आले का मग कामाला देते. आणि पाण्या पावसाचं बंद राहते अजून.
असं आहे काय? थांबा बरं, मी मंजुळाबाईला विचारून येतो. हेडमास्तर आहेत ना ते, तर त्याला माहीत असेल पैसे आले का नाही आले, भेटते का नाही भेटत. पाय तुम्ही विचारून त्याले, नाही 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 आले म्हणून नाही भेटत म्हणत असेल तर मी पाहतो इकडे तिकडे काम घेऊन कोणतं असेल तर.
हो, जा जा विचारून पाय, त्या भाऊले विचारून पाय, दगडू भाऊले. अच्छा, त्याला माहीत राहते, नाही तर ते मोबाईलत बी पाहिजे तर त्याला समजते. जा विचारून पाय.
आता बाई, मी येतो दुकानातून मी जराशी.
दुकानात कायले जातं आता? काय काम आहे दुकानात? हं? आहे ना मदन, मग तू घरचं काम पाय ना आता.
घरचे काम काय झाले ना आता बाई, बातच होते, दोघी मिळून फट्टा फट्टा करून घेतो, होऊन जाते. येतो जराशी दुकानातून, काम आहे मला. येतो ना, तुम्ही प्या तोपर्यंत चहा, येतो मी.
जाय.
मदन चालवते आता दुकान नाही समोता बाई? मस्त चालवते ना, चालते दुकान, येत असन ना चांगलं, रोज पडत असन ना, पगार पडत असन. काय माहित बापा, काही सांगत नाही, मी विचारतही नाही. काऊन समोता बाई घरामध्ये पैसे नाही देत का राशन पाण्याला मदन? दुकानातूनच तर आणतो ना राशन पाणी, आणि भाजीपाला हे ते जे राहते बाकीचं ते मोहन देते त्याच्यासाठी पैसे, आणि जे दुकानात नाही आहे ते बाहेरून आणतो तर मोहन देते पैसे. हा मग ठीक आहे, मग काय पुरेचे पुरे थोडे दिले पाहिजे, त्याच्या लेकरा बायासाठी जमा करतात ना ते. हो ना, नाही तर काय ना, आपणही करतो वावरातही हे जाते मोहनचे बाबा, तर कोणासाठी लेकरा बाळासाठी याच्यासाठीच करतात ना, समजते ते मग पुरायले समजते बरोबर. ओ ढेऱ्याचे बाबा
काय आली दुकानात तू? धाव धाव दुकानातच येतं काय? काय काम आहे तुझ्या दुकानात?
काऊन येऊ नाही काय? माया दुकान वय, जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हा येईन मी. तुम्ही काऊन मना करता?
तुझे दुकान होय? बस मग इथं तूच सांभाळ मग.
घ्या येलू नका, इतरू नका जास्तीचे, तूच सांभाळणं हे कर ते कर. तुम्ही काय करा, मी घर सांभाळतो, घरचे कामं करतो.
हे सांगायला आली का इथं कमी घरचे कामं करतो म्हणून? तूच करतो काय? सारे बाया करते, वहिनी करते, त्यापेक्षा तर वहिनी करते. जा घरी, फालतूच्या गोष्टी सांगायला मध्ये आली असं तर.
नाही नाही धैर्याचे बाबा, मी ह्या गोष्टी करायला नाही आली. मी म्हणतो आता रक्षाबंधन येऊन राहिली तर आपल्या धैर्याच्या इकून परीले काही गिफ्ट लागन ना, काही एखादं झग्गा उग्गा घेऊन देऊ म्हणतो, अशी इच्छा आहे माईवाली.
हा यावेळेस किती चांगला विचार केला तू ना ललिता. तूच होय ना हे? तर तुझी परछाई होय का तू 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 तुझी आत्मा होय रे बा आली इथं? हा एवढा चांगले विचार तुझ्या मनात कधीपासून?
अशी आहे तुम्ही, अशी आहे. आपण मनात चांगला विचार करा ते चांगला विचार करते, मग आपण वाईट बोला तर वाईट बोलते. माणसानं करावं काय काय माहित.
नाही आता कधी चांगली आणि कधी वांगली म्हणून म्हणतो बा तसा.
हो ठीक आहे, तर घ्यावा लागन ना परीसाठी एखादा मस्त फराक घेऊन घेऊ नाही, चांगला मस्त झब्बेदार 1000 रुपयाचा.
हो घेऊन घेऊ ना, घेऊन घेऊ. धीरे त्या इकडून परीले आणि मी घेऊन घेईन डोलीसाठी, माझ्याकडून डोलीले एखादी मस्त साडी घेऊन घेईन तिच्यासाठी.
हो साडी घेऊन घे जा ननदबाईसाठी साडी, परीसाठी एखादा फराक, आणि त्याच्याबरोबर मग मला एखादी साडी घेऊन दे जा.
हा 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 समजलं, आता समजलं मला. त्याच्यात तुझ्या स्वार्थ आहे. तुला साडी घेवायची आहे का? तू सीध्यानं म्हणू शकत नव्हती. अशी त्यानं बोलली असती सरकी तर मी सरका मना केलो असतो. म्हणून तुला पहिले परीचं आणलं, परीलेचं फराक घेऊन नाही असं होय काय? म्हणून म्हणतो ललिता काहून एवढा सीधा विचार करून राहिली. सीधा विचार नाही, ह्या हेकोडाच विचार होय. तुला पाहिजे साडी नाही?
नाही हो नाही नाही, तुम्ही माबद्दल कधी हमेशा बेकारच विचार करता बाई. काय मी काही हमेशा काही विचार खराबच विचार करतो मी, खराबच वृत्ती राहते माईवाली. परीसाठीच म्हणतो मा मनात आलं आता परी धेरेले राखी बांधून तर धेरेनं काहीतरी दिलं पाहिजे तिने. आता तो लहान आहे, आपलं आपणच द्यावा ना तेव्हा तो तो देईन, मोठा होईन तर तो त्याच्या मतानच देईन.
ह्या विचार मा मनात आला. ते तर मग आता मग तुम्ही म्हटलं का ननदबाईले बी घेऊन देऊ साडी, तर मग ननदबाई सांगा मला बी अशी म्हणतो. नाही तर राहू द्या, नको घेऊन द्या, राहू द्या. तसंही मी कोणाला राखी बांधायला जाऊ, कोणता मा भाऊ आहे, मी घरीच राहीन बापा, राहू द्या, नको घेऊन द्या. ननदबाईले घ्या आणि परीले घेऊ.
चाल घेऊन घेजो, घेऊन घेजो तू बी एक साडी. कधी चालतं मग? परीसाठी बी फरक घेऊन येऊ आणि डोलीसाठी बी घेऊन येऊ.
थांबा ना आता, अजून आता 2-8 दिवस बाकी आहे, अजून 2 दिवसानं जाऊ. घरच्या बी साठी काही घ्यावं लागेल ना खरेदी, राखीची खरेदी करावं लागेल ना घरच्यासाठी, तर त्याच्यातल्या त्याच्यात ते बी करून घेऊ, घरचं बी घर करून घेऊ, हे बी करून घेऊ.
बरं बरं ठीक आहे, जाऊ. जाऊन बसली असन समोताबाईच्या घरी. या बायकोले काही समजत नाही, गोष्टी हाकलत असन तिथं, पण नवरा ऑफिसले जाते का काही काही समजत नाही. टिफिन बांधून ठेवून दिलं आणि जाऊन बसली तिकडे. मग माणसाले काही लागलं तर कोणाले मागा, काही दिसलं नाही तर कोणाले विचारा.
भाऊ ते
मंजुळा घरी नाही आहे, समोताबाईच्या घरी आहे. मी चाललो, मी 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 ड्युटीवर चाललो मी.
अमाय चालले गेले, बोलूही देत नाही इकडे, बोलतही नाही. आता विचारतो म्हटलं तर लाडकी बहिणाचे पैसे आले का नाही आले, भेटते का नाही भेटत तर. हट बापा, चल समोताबाईच्या घरी जातो. तिथं मंजुळाबाईले तर माहीतच असं, नाही तर समोताबाईले माहीत असन, माहीत असन त्याईले भेटते का नाही भेटत म्हणून त्याईलेच विचारतो. मंजुळाबाई, मी तुमच्या घरी गेली होती, भाऊ भाऊ संग बोलतच होती तर भाऊ पटकन कामात मी ऑफिसला जातो म्हणे, चालले गेले, बोलूही नाही दिलं मला, बोलतही नाही भाऊ. ते तसेच आहे, ते बोलत नाही. बोल ना तू, काय म्हणत होती, कायच्यासाठी गेली होती मा घरी? त्याईनच म्हटलं असं मग का मंजुळा समोताबाईच्या घरी आहे म्हणून. हा एवढं म्हटलं फक्त, मंजुळा समोताबाईच्या घरी आहे आणि मी चाललो ऑफिसले असं म्हटलं आणि चालले गेले. बोल ना काय म्हणतो तर. लय वेळची आली मी, बसली आहे समोताबाई संग गोष्टी करत. मी बी माय एक दोघाचेच काम, त्याचा डब्बा गिब्बा बनवून दिला त्याईले आणि येऊन बसली इकडे. समोताबाई बी एकटीच राहते, बसली घरी तर. हो बरोबर आहे मंजुळाबाई. काय म्हणते, एक विचारायचं होतं मला, तर काय म्हणते आता हे रक्षाबंधन आहे तर लाडली बहिणाचे पैसे भेटन का? लाडली बहिणीचे पैसे रक्षाबंधनच्या पहिले भेटन का नाही भेटणार? लाडली बहिणीचे पैसे माहित नाही बापा मला, मला तर भेटलेच नाही बापा, मला तर एकही टप्पा नाही भेटला, एक रुपया नाही भेटला लाडली बहिणीचे. आम्हालाही नाही भेटले बापा, फक्त ललिताला भेटले होते एका महिन्याले, बस मग तिचे बंद झाले, तिले नाही भेटून राहिले आम्हाला, तर ती गेले नाही भेटून राहिले. मला तर भेटले समोताबाई, मला भेटले, पण मा असा डाऊट आहे का पा, आता जुलै महिन्याचे कधी आता आताच भेटले, तर जून महिन्याचे म्हणतो अजून ऑगस्टच्या शेवटी शेवटी भेटन का काय? आणि रक्षाबंधनले मला काम आहे पैशाचं, हे माझ्या हातात बांगडी नाही, मला टिकली नाही, राखी घेवायची आहे, ते पोटी बोमलते अलग, हे पाहिजे ते पाहिजे, आणि यायचा पैसे भेटले नाही, ठेकेदारानं दिले नाही. हा मंजुळाबाई, तुमच्या वावरात आली होती ना खात टाकाले, त्याच पैशानं मी बाजार केला आणि यायच्यात अजून भेटले नाही ना, आज अजून घरीच आहे. हा हे पाण्याचं त्याला कामच नाही लागत, आटोली पाटोली जातेत आणि घरीच राहतेत. मग काय करू मंजुळाबाई, मी काय करू? मला तर लय आशा राहते 1500 रुपये भेटन तर मग काम पडन. 1500 रुपये आता तर मी टुकटुक वाट पाहून राहिली 1500 रुपयासाठी. मला लाडली बहिणाचे पैसे, लाडली बहिणीचे पैसे कधी येईन, लाडली बहिणीचे पैसे कधी येईन, तर मी घेऊन घेऊ खरेदी करायला जाऊ, तर माझी रक्षाबंधन होईल, नाही तर बस बापा काही खरं नाही माया. आता येईन ना हो, येईन ना, आता बहिणी वाना तुम्ही, हा बहिणी वाना, तर बहिणीला पैसे नाही देईन काय तो रक्षाबंधनला?
काय माहित, काही खरं नाही, मला तर काही वाटून नाही राहिला अंदाजा भेटन म्हणून. कशी होईल माई रक्षाबंधन मंजुळाबाई? म्हणून मी तुम्हाला विचारायला आली का तुम्हाला माहित असेल बा, भाऊ हेडमास्तर आहे ते त्याला माहित राहते, त्याने सांगितलं असेल तुम्हाला तर तुम्हाला माहित असेल बा म्हटलं. त्याला विचारतो ते ते चालले गेले.
मला नाही माहित हो बापा, पाय दर्शूची माय. आणि लाडली बहिणीचे पैसे मला भेटत नाही. मी भरली होती फार्म, पण माया माया फार्म रद्दच झाला. कारण आता हे हेडमास्तर आहेत ना, एवढी मोठी शेती आहे, चार चाकी गाडी आहे, कुठं भेटन मला पैसे? तरी मी भरून पाहिला पण नाही भेटला. हो हो मंजुळा, बरोबर आहे. आम्हालाही मग त्याच कारणानं नसन भेटून राहिले नाही. एवढी मोठी शेती आहे, एवढा मोठा बंगला आहे, चार चाकी गाडी आणि दोन चाकी गाडी आहे म्हणूनच हो नाही मंजुळाबाई? हो बरोबर आहे. जे खरोखर जरूरतमंद आहे, गरजू आहे त्यालाच भेटून राहिले. घडी घडी कागदपत्राची पडताळणी होऊन राहिली. आता अजून कागदपत्र चेक होणार आहे म्हणते आता अजून.
हा काय मंजुळाबाई, खरंच काय मग माय तर रद्द नाही होणार ना?
नाही नाही दर्शूची माय, तू रद्द नाही होणार, तुला भेटन. आतापर्यंत भेटले, एक वर्ष झालं ना भेटले ना, आता तू कसं रद्द होईल? आणि तू नियमात बसतो हा, तर तू रद्द नाही होणार, भेटन तुला.
पण आताच मला टेन्शन आलं मंजुळाबाई, आता हे रक्षाबंधन करायला भेटते का नाही भेटत? मी तर टुक टुक वाट पाहून राहिली बापा.
थांब बिंदू, बिंदूले माहित असेल, ते पाहत राहते मोबाईल. बिंदू.
हो आता बाई काय म्हणता बिंदू? ते काय म्हणते, लाडली बहिणीचे पैसे भेटन का आता रक्षाबंधन करायला? काही भेटन? हा हा भेटन ना, भेटन पैसे, काऊन नाही भेटणार? भेटन. आता रक्षाबंधन करायला 5 तारखेपर्यंत पैसे भेटन असं म्हटलं आहे. पैसे आले आहे तिकून, पुरा कोठा आला आहे पैशाचा. 5 तारखेपर्यंत वाटप होईल, पैसे भेटन, भेटते, काळजी नको करा. हा आता बरं वाटलं बाई मला. खरंच भेटन ना बिंदू रक्षाबंधनच्या पहिलेच? हो दर्शूची आई, खरंच भेटन पैसे. 5 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे भेटन आणि 9 तारखेची रक्षाबंधन आहे. तुम्हाला जे घेवायचं आहे तुम्ही घेऊ शकता, किराणा, राख्या, कपडे जे घेवायचं आहे ते भेटन पैसे, नक्की भेटन, खरंच भेटन, मी गॅरंटी सांगतो भेटन पैसे. चल बाबा, माझी चिंता दूर झाली. नाही तर मला तर असं वाटतं भेटते का नाही भेटत पैसे. तिथं विचारायला गेलं तिथं गर्दी राहते आणि धडानं उत्तर देत नाही. हा तर कुठं विचारायला जावा, विचारायला जावाची इच्छा होत नाही. अशी घरीच टिकटुक वाट पाहायला लागते, कधी येते बँकेत पैसे, कधी येते बँकेत पैसे. बिंदू आता तुला सांगलं ना भेटन म्हणून तर बरं वाटलं बापा मला. आता मी चिंतामुक्त झाली, नाही तर मला वाटते की माझी रक्षाबंधन होते का नाही होत, अशीच राहतो का धोंडी पुची.